पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत स्वर्गीय गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ सुरू असलेल्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेनिमित्त सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर राजेश निशिगंधा, उमेश कणकवलीकर यांच्या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. मोबाईलच्या जाळ्यात अडकलेली तरुणाई, व्यायामाचे महत्त्व, सकारात्मक विचारशैलीची जोपासना इत्यादी विषयांवर त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी लेखक व व्याख्याते डॉक्टर उमेश कणकवलीकर तसेच निशिगंधा कणकवलीकर, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक संदीप पायगुडे, राजेंद्र पायगुडे, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संचालक नरहरी पाटील, सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.